वळूया पुढील बातमीकडे. पंतप्रधान Narendra Modi अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात समान नागरी कायद्याचा पुन्हा एकदा उल्लेख केला आहे. देशात धर्मावर आधारित कायदे त्याऐवजी धर्मनिरपेक्ष नागरी संहितेची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. समान नागरी कायदा लागू करण्याबाबत नेमकं मोदींनी काय म्हटलंय त्यावरचा हा एक रिपोर्ट पाहूया.
देशात समान नागरी कायदा, देशात सेक्युलर सिव्हिल कोड गरजेचा. लाल किल्ल्यावरील भाषणात मोदींचा निर्धार. पंतप्रधान Narendra Modi यांनी सलग अकराव्यांदा लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलं. या दरम्यान पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावरून नैसर्गिक आपत्तीपासून सुधारणा ते प्रशासन मॉडेल्स पर्यंत अनेक मुद्द्यांना हात घातला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेक्युलर सिव्हिल कोड म्हणजेच धर्मनिरपेक्ष नागरी संहितेच्या गरजेबद्दल त्यांनी भाष्य केलं. धर्मनिरपेक्ष मुद्द्यावरून विरोधक हे सातत्यानं भाजपवर आणि पंतप्रधान Narendra Modi हल्लाबोल करत असतात. अशात अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या भाषणात मोदींनी धर्माच्या नावावरती देशाच्या ऐक्याच्या आड येणारे कायदे हटवायला हवेत असं नमूद केलंय. सध्याची नागरी संहिता ही धर्माच्या आधारावर असून धर्मनिरपेक्ष नागरी संहितेची गरज सुद्धा त्यांनी अधोरेखित केली आहे.
अब समय की मांग है कि देश में एक सेकुलर सिविल कोड हो. हमने कम्युनल सिविल कोड में पचहत्तर साल बिताए हैं, अब हमें सेक्युलर सिविल कोड की तरफ जाना होगा और तब जाकर के देश में धर्म के आधार पर जो भेदभाव हो रहे हैं, सामान्य नागरिक को जो दूरी महसूस होती है, उससे हमें मुक्ति मिलेगी.
समान नागरी संहिता म्हणजेच you C C काय आहे ते पाहूयात. देशात राहणाऱ्या सर्व धर्म आणि जातीच्या नागरिकांना समान कायदा असणं. कोणत्याही राज्यात नागरी संहिता लागू झाल्यास विवाह, घटस्फोट, मूल दत्तक घेणं आणि मालमत्तेचं विभाजन अशा सर्व विषयांमध्ये प्रत्येक नागरिकांसाठी समान कायदा असेल. राज्यघटनेच्या चौथ्या भागात राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वांचं तपशीलवार वर्णन केलंय. यात अनुच्छेद चव्वेचाळीस मध्ये नमूद केल्यानुसार सर्व नागरिकांसाठी समान नागरी संहिता लागू करणं ही सरकारची जबाबदारी आहे. सर्वोच्च न्यायालयातही समान नागरी संहितेबाबत चर्चा झाली आहे. त्यामुळे तिसऱ्यांदा सत्तेवर आलेलं एनडीए सरकार त्या दृष्टीनं काय पाऊल टाकणार आणि विरोधकांची सरकारला साथ मिळणार का, याकडे देशाचं लक्ष आहे. Bureau report, Saam T V.